नमस्कार, स्वागत आहे तुमचे Aaichya Rajyat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण नेहमीचीच तीच भाजी जी सगळ्यांना माहिती आहे, छान अशी हिरवीगार अशी शिमला मिर्च, याला ढोबळी मिरची पण म्हणतात आणि सिमला मिर्च पण म्हणतात. हीच भाजी आपण करणार आहे. सगळ्यांच्या माहितीची आहे, पण जरा वेगळ्या पद्धतीने आणि वेगळ्या स्टाईलने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं छान अशा हिरव्यागार फ्रेश अशा ढोबळ्या घेतल्या आहेत, त्या धुवून अशा मधून चिरा देऊन घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण जसं वांगं कापतो ना त्या पद्धतीने अशा मध्ये आडवी आणि अशी या चिरा देऊन घेतल्या आहेत. त्याच्यासाठी आपण एक खास वाटण बनवणार आहोत आणि त्या वाटणसाठी मी इथे शेंगदाणे घेतले मोठे दोन चमचे, सुकं खोबरं घेतले त्याचे तुकडे करून एक दीड चमचा मोठे धणे घेतलेत आणि तीळ घेतलेले आहेत, जिरं एक तीन चार लवंगा घेतल्यात आणि एक दालचिनीचा तुकडा, याच्यामध्ये एक चिरलेला बारीक कांदा आणि एक सात ते आठ लसूणच्या पाकळ्या. चला आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. भाजी एकदम सुंदर आहे, स्वादिष्ट आहे, रुचकर आहे आणि छान आहे. रेसिपी नक्की घरी ट्राय करा. रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण कढई गरम केलेली आहे, त्याच्यामध्ये तेल वगैरे काही टाकलं नाही आणि त्याच्यामध्ये आता हे सगळे आपण जे जिन्नस घेतलेले आहेत ते एक एक करून ह्याच्यामध्ये आपण टाकून द्यायचे आणि सगळे जिन्नस आपल्याला कोरडे भाजायचे, अगदी हलके भाजायचे. धणे टाकले, खोबरं टाकले, तीळ टाकते, जिरं, लवंगा, दालचिनी आणि हे शेंगदाणे सगळं एकत्र आपण टाकून देणार आहे आणि एकदम हलकं थोडासा असं खमंग वास येईपर्यंत आपण याला भाजून घ्यायचं आहे. आता आपलंही छान असं हलकं भाजून झालंय आणि एकदम सुंदर असा धण्याचा खोबऱ्याचा खमंग वास यायला लागलाय. आता आपण हे भाग काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपण हा जो कांदा घेतला आहे तो सुद्धा याच्यात टाकूया आणि या लसूणच्या पाकळ्या, याला सुद्धा आपण तेल नाही घालायचे, असंच हलकं फक्त थोडं मऊ होईपर्यंत आपण याला पण असंच भाजून घेऊया. आता आपला कांदा पण चांगला झालाय, हा पण आपण काढून घेऊया. थोडंसं तेल घालूया आणि याच्यामध्ये जे आपण ह्या ढोबळ्या छान अशा धुवून चिरल्या होत्या त्या डायरेक्ट अशा तेलात घालून घ्यायच्या. म्हणजे काय होईल, आपण जेव्हा ह्याच्यामध्ये मसाला भरतो आणि मग अशी भरून आपण जेव्हा भाजी करतो तेव्हा जेव्हा आपण खायला जातो ना, हा मसाला आतमध्ये असा घट्ट राहतो, तो न शिजता. त्याच्यासाठी आधी आपण या वाफून घेतल्या की नंतर आपण या मसाल्यामध्ये सोडणार आहोत. आपण याला दोन मिनटं झाकण ठेवून वाफू देऊया. तोपर्यंत आपण आपलं हे जे भाजलेले सगळे जिन्नस आहेत ते याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात घालून आपण वाटण वाटून घेऊया. हे मी वाटून घेते आणि हे आपल्याला जाडसरच वाटायचे, म्हणजे असं दरदरं वाटायचे, पाणी वगैरे घालून बारीक करायचं नाहीये. हे असं आपलं जाडसर थोडं वाटून झालंय, खूप सुंदर असा वास सुटलाय. आता हा आपण कांदा आणि लसूण तुम्हाला हव्या असेल तर याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या आणि एक टोमॅटो पण घालू शकता. आमच्या इथं जरा आवडत नाही टोमॅटो म्हणून मी घालत नाही. आता हे आपल्याला असंच वाटून घ्यायचं आहे. आता आपण याचं झाकण काढून बघूया. आपल्याला इथपर्यंतच या थोड्या वाफवून घ्यायच्या. आता मी या काढून घेते. बघू शकता तुम्ही छान अशा मऊ झाल्यात. आणि जे आपण हे वाटलेलं वाटण आहे की नाही ते वाटण आपण याच्यामध्ये टाकून देऊया. जितकं हवं तुम्हाला तुमच्या हिशोबाने किती मिरच्या आहेत त्या पद्धतीने हे वाटण घालायचं आहे. अशा पद्धतीने छान असा मसाला आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, चवीला हिंग, हळद, लाल मिरची पावडर आणि आपला घरचा मसाला आहे तो मी टाकते दोन चमचे. आता आपण हे छान असं परतून घेऊया मसाले. तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायचे. आपण मिक्सरचं भांडं धुवून हे वाटणाचं पाणी पण सगळं टाकून दिले म्हणजे आपलं वेस्ट पण जायला नको आणि आपल्याला छान रस्सेदार भाजी पण मिळेल. छान आता तेल सुटेपर्यंत आपण पुन्हा भाजून घेऊया. आता आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटले तुम्ही बघू शकता. इथे मी आता चवीपुरता मीठ घालतीये. आपण मिरची परतताना थोडंसं घातलं होतं ते अंदाज लक्षात घेऊन आपण याच्यामध्ये मीठ घालायचं. आणि इथे या सगळ्या ज्या डोबळ्या होत्या त्या आपण याच्यामध्ये टाकून द्यायच्या. म्हणजे काय होईल, उरलेल्या थोड्याशा याच्यात शिजतील आणि मसाले आतमध्ये छान जातील. जर तुम्हाला अजून पातळ वगैरे हवी असेल तर थोडंसं पाणी तुम्ही वाढवू शकता, नाहीतर काही वाढवण्याची गरज नाही. इथे मी आता बारीक गॅस करून झाकण ठेवून देते. आता आपली भाजी झाली का बघूया. छान दोन तीन मिनटं झालेत. वा मस्त आपली भाजी छान झाली, बघू शकता तुम्ही. आता हा आपला जो मसाला आहे हा मिरचीच्या आत पण असा जातो आणि आपल्याला पोळी किंवा भाजी भाकरीबरोबर हा मसाला तुम्ही खाऊ शकता. शिमला मिरची भरलेली म्हणा किंवा शिमला मसाला म्हणा. अशा पद्धतीने आपली ही भाजी आता तयार आहे. गॅस ऑफ करते. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. म्हणजे काय होईल, तुम माझी जे जे नवीन व्हिडिओ येतील त्याचं सर्वात प्रथम नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर आणि छान रेसिपीसोबत. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या सुंदर सुंदर छान कमेंट्स पण करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. चला तर मग, thank you, bye.